You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी राणिका स्लिवाल. ATV न्यूजमध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news 24 तास. केडगाव येथे संदीपदादा कोतकर युवा मंचच्या वतीने हनुमान जयंतीनिमित्त भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी विखे यांनी केडगावकरांशी संवाद साधला, तर माजी महापौर संदीप कोतकर यांनी ऑनलाईन केडगावकरांशी संवाद साधला. यावेळी माजी महापौर बाबासाहेब वाकळे, उद्योजक आबासाहेब कोतकर, जिल्हा बँकेच्या संचालिका सुरेखा कोतकर, निखिल वारे, शकुंतला पवार, माजी नगरसेविका सुनीता कांबळे, सविता कराळे, लताबाई शेळके, साहेबराव विधाते, मनोज कोतकर, जालिंदर कोतकर, सुनील कोतकर, निलेश सातपुते, भूषण गुंड, क्षीरसागर महाराज, धनंजय जामगावकर, पंकज जहागीरदार, अभय भळगट, बाबा कोतकर, खाकाळ आदींसह पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी अधिकृत उमेदवार असल्या कारणाने राजकीय भाष्य याच्यामध्ये करू शकत नाही, पण मी एक गोष्ट अवश्य सांगेल की जी इच्छा आणि जी मनोकामना सचिन आबांनी केली, जी मनोकामना संदीप दादांनी केली, मी प्रभू श्री रामाला आणि जी मनोकामना आदरणीय कोतकरताईंनी केली, मी प्रभू श्री रामाला नतमस्तक होऊन तुमच्या सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात एवढीच इच्छा व्यक्त करतो. बोलण्यासारखं बरंच काही आहे, पण राजकीय सभेमध्ये कधी योग आला तर बोलेल. केडगावमध्ये मला काय सांगण्यासारखं वेगळं काही नाही. आज हनुमान जयंतीच्या निमित्ताने एवढंच सांगू इच्छितो, जे केलं ते प्रामाणिकतेने केलं, नैतिकतेने केलं आणि समाज कल्याणासाठी केलं. समाज हा सुरक्षित राहून वाढावा, आपल्या मुलांना उज्ज्वल भविष्य मिळावं यासाठी संधी मिळाल्यास सदैव आयुष्यभर प्रयत्न करत राहील, एवढंच तुम्हाला या हनुमान जयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगतो. आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने आलात, मला पूर्णपणे विश्वास आहे की जो विकास माननीय भानुदास कोतकर साहेबांनी या केडगाव संदर्भात केला, त्यांचाच आशीर्वाद घेऊन माननीय संदीप दादांनी या केडगावचा चेहरा आणि खरं विकसित केडगाव हे या अहिल्यानगरच्या नकाशावर आणलं, त्यापेक्षा अधिक काम हे माननीय सचिन आबा आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून मी माझ्या आशीर्वादाने आणि माझ्या सहकार्याने निश्चित करून दाखवेल, हा विश्वास आपल्या पुढे व्यक्त करतो. आपण सगळेजण आल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार.
आपल्या सगळ्यांचं प्रेम आशीर्वाद जेवढं आपण कोतकर परिवारावर केलं तेवढंच प्रेम आणि आशीर्वाद आपण मला देखील कराल, माझ्यावर देखील विश्वास ठेवाल. या वाक्याने आपण सगळेजण या कार्यक्रमासाठी एवढ्या मोठ्या संख्येने आलात. आपले सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
मनापासून खूप खूप धन्यवाद. बऱ्याच दिवसानंतर घराजवळच्या वाफ्यामध्ये जसे पाण्याचे विहीर असतील, पाण्याच्या विहिरी शेजारी जो वाफा असतो ते सदैव सदैव तो वाफा हिरवागार असतो आणि घरापासल्या वाफ्या शेजारी आज ही सर्वजण केडगाव परिसरातील सर्व नागरिक, माता भगिनी, आपण आजच्या या हनुमान जयंतीच्या निमित्ताने जो भंडारा कार्यक्रम आयोजित केला त्यासाठी आपण सर्वजण जमलात. या प्रसंगी आपल्या सर्वांचे लाडके आझाद आदरणीय सुजय दादा यांचं देखील मी आमच्या केडगाववासियांच्या वतीने प्रथमतः स्वागत करतो. माजी महापौर बाबासाहेब वाकळे, केडगाव परिसरातील सर्व माजी जुने सहकारी, नगरसेवक, माजी नगरसेवक, नगरसेवक निखिलजी वारे, करळेताई, मनोजजी कोतकर, सुनील मामा कोतकर, श्री सुनील रामदास कोतकर, गणेशजी नन्नवरे आणि सर्व ज्येष्ठ चे मार्गदर्शक आकाळ साहेब, सर्व जुनी मंडळी, जुने सहकारी. तसं पाहिलं तर आज या ठिकाणी बोलायला खूप आहे, मनामध्ये येतं की आज दादांसाठी आपण हे काम करू शकतो, ते काम करू शकतो, आणि का करू शकतो याला दादा काही कारण आहे. केडगावची बांधणी, केडगावचा ही जी 1987 सालापासून आजपर्यंत ही केडगावची बांधणी ही माननीय भानुदास कोतकर साहेबांनी विकास कामाच्या माध्यमातून केडगावची बांधणी केली. या ठिकाणचा नागरिक कोण आहे? सामान्य गोर गरीब कुटुंबातील आहे. हातावरती पोट भरणे, रोजंदारीसाठी नगर शहरामध्ये जाणे आणि ग्रामीण भागातील नागरिक स्वस्त जमिनी असल्यामुळं पूर्वी या परिसरामध्ये स्थलांतरित झाले. हा असा कामगार वर्गांचा हा परिसर. नागरिकांची मागणी काय, माता भगिनीची मागणी काय? आम्हाला पाणी द्या, आम्हाला लाईट द्या, आम्हाला रस्ता द्या, आम्हाला संरक्षण द्या.
आणि हे सर्व करत असताना जो केडगावचा ठसा राज्यभर उमटलाय तो सर्वांनी ऐकलाय, सर्वांनी पाहिलं. कुणी काही आरोप करू द्या, त्याला काय आम्ही फरक पडत नाही, त्याला आम्ही जुमानीत सुद्धा नाही. म्हणून दादा आमचे सर्व केडगावचे नागरिक आपल्या एका आवाजावरती का जमा होतील, तर सर्वांना अपेक्षा आहे की आपल्या माध्यमातून जे काही प्रश्न गेल्या अनेक वर्षापासून थांबले होते आमच्या केडगाव परिसरामध्ये, ते कुठेतरी सुटण्यास सुरुवात झाली. रोडची कामं असतील, कुठे सभामंडप असतील, सर्व केडगावचे नागरिक जी एकच अपेक्षा आहे की सुख शांती मिळावी आणि विकास काम चांगलं व्हावं, आणि ते आपल्या माध्यमातून दिसतंय. म्हणून दादा आम्ही सर्वजण आपल्यासाठी काही ना काही करू इच्छितो. केडगावचे नागरिक म्हणून तुम्हाला एक मी आश्वासन देतो की आपण काम करणारे आहात. माननीय नामदार साहेबांच्या माध्यमातून, महानगरपालिकेच्या माध्यमातून जो केडगावमध्ये कामं झाली, विकास कामं झाली, ती सर्व नगरकरांनी, केडगावकरांनी पाहिलेली आहे. म्हणून एकट्या कोतकर कुटुंबामुळे झालेली नाही, तर जो विश्वास, जो आशीर्वाद आपण सर्वांनी राज्य सरकारच्या माध्यमातून त्या काळी दिला, त्यामुळे कामं झाली. आता तर आपल्याकडे डबल इंजिन आहे, एक राज्य सरकारचं आहे, दादांच्या माध्यमातून दिल्लीचं इंजिन आहे. ते विकास कामासाठी कसं वापरता येईल, म्हणून दादा आम्ही आपल्याकडे एक विनंती आहे की आपण पालकत्व आमच्या केडगाव परिसराचं घ्यावं. नक्कीच केडगावचे नागरिक हे शोषित आहेत. कोणी सांगतं केडगावमध्ये असं होतं तसं होतं, आमच्या विरोधामध्ये विरोधकांकडे एवढी ताकद नाही की विकास कामाच्या माध्यमातून काय बोलू शकतो. फक्त चुकीच्या माध्यमातून डॉमिनेट कसं करता येईल, आपली अकार्यक्षमता कशी झाकता येईल, म्हणून मागच्या काळामध्ये काय घडलं त्या खोलात मला जायचं नाही. या सर्व गोष्टी करत असताना आपण आज हनुमान जयंती निमित्ताने जमलेलो आहोत. बजरंग बली, बजरंग बली म्हणजे एका हातामध्ये गदा असते, पण मन मात्र निर्मळ असते. अशा या मंदिरासमोर आपण सर्वजण जमलो आहोत. त्यामुळं जर विकास कामच केली नसती तर केडगावच्या नागरिकांनी गेल्या 1987 सालापासून तर आज अखेर आमच्या परिवारावरती प्रेम नसतं दाखवत. कोणी काही आरोप करतं, अरे बॅलेट पेपर पर्यंत कोणी हात देतात कोणाचा. विकास कामाच्या माध्यमातून हे सर्व एकत्र केलंय. म्हणून दादा आपली सर्वांना विनंती आहे की आमची केडगावकरांची आणि माझ्या नागरिकांना देखील विनंती आहे, आपलं काम करायचं ना, आपले प्रश्न कोण सोडू शकतं की आपण तपासा, कोण आपले मुद्दे मांडू शकतं.
कोण आपल्याला मदत करू शकतं का विकास कामाच्या माध्यमातून, याचा आपण सर्वांनी विचार करा. आणि आतापर्यंत दादांनी किंवा साहेबांनी काय मदत केली विखे साहेबांनी, ही आपल्या सर्वांसमोर आहे. रस्त्यांची अवस्था काय, पाण्याची अवस्था काय, 8-8 दिवस पूर्वी पाणी येत नव्हतं, आता किती दिवशी पाणी येतंय याचा आपण विचार करा. आज देखील दादा आमची पाण्याची पाणी पुरवठा योजना ही अपूर्ण आहे. जेव्हा आम्ही पाणी पुरवठा नियोजन केलं, पाणी योजना नियोजन केलं, हे पुढील 30 वर्षापूर्वीचं नियोजन लक्षामध्ये ठेवून आम्ही लोकसंख्या लक्षामध्ये ठेवून काम केलं. आज काय अवस्था पाणी योजनेची, 2 दिवसाला पाणी येते, दिवसाआड पाणी येते, काय पाणी येतं इथे, रोज पाणी काय येत नाही, हे देखील आपण तपासलं पाहिजे, पाहिलं पाहिजे. छोटा विषय पाण्याचा, जर सकाळी 7ला पाणी सुरू झालं तर 7 ते 8 एका तासामध्ये पाणी देता येईल, एवढी मोठी पाणी योजना आम्ही सर्वांनी एकत्र मिळून तयार केली. पण आज अवस्था काय त्याची, तेवढं तरी बरं दादांच्या माध्यमातून काय विकास कामं शहरात गावात झाली, रोडची कामं झाली.
प्रतिनिधी Ainul Shaikh, ATV news, Ahmednagar.